ई पीक पाहणी अट रद्द करण्याचे आश्वासन दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा. सामाजिक कार्यकर्ते रमेश हिंदूराव व त्यांच्या शिष्टमंडळाच्या वतीने नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी 14 डिसेंबर रोजी धरणे आंदोलन छेडण्यात आले. त्या आंदोलनाची दखल घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच अन्न नागरिक पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी शेतकऱ्यांना भेडसावणारी ई पीक पाहणी अट रद्दबाबत करणे तसेच भाताला 4000 रुपये क्विंटल हमीभाव देणे या मागण्यांबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तात्काळ अंमलबजावणी करण्याचे आश्वासन दिल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. खेदजनक बाब म्हणजे शासनाने यावर्षी ई पीक पाहणीची जाचक अट घातल्याने 60 ते 70% शेतकरी हमीभावाने भाताची विक्री करण्यापासून वंचित राहणार आहेत. कारण अनेक शेतकऱ्यांकडे स्मार्टफोन उपलब्ध नाही, तसेच ग्रामीण भागात नेटवर्कचा अभाव असल्याने ई पीक पाहणी करण्यात असंख्य अडचणी येतात. परिणामी या वर्षासाठी तरी शासनाने ई पीक पाहणीची अट शिथिल करावी अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत असतानाच रमेश हिंदूराव व त्यांच्या शिष्टमंडळाने नागपूर येथील केलेल्या धरणे आंदोलनाची दखल घेऊन मंत्री महोदयांनी OSD Narsikar यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.